सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. मागच्या विशेष अशा पाठामध्ये आपण धम्मवंदना आणि तिचा जो अर्थ आहे तो थोडक्यात समजावून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या विशेष पाठामध्ये आपण संघवंदना आणि तिचा अर्थ थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी सर्वांनी हात जोडायचे. सुपटीपन्नो भगवतो सावग संघो, उजुपटीपन्नो भगवतो सावग संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावग संघो, सामिचिपटिपन्नो भगवतो सावग संघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिस पुगला एस भगवतो सावग संघो, आहुणीयो पाहुणीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति, संघयावं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघा अतीताच एच संघा अनागथा, पचुपन्नाच ये संघा अहं वंदामि सर्वदा. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेनं होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वंदेहं संघस्स त्रिविधोत्तमं, संघेयो खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यं केंचि रत्नं लोके विजते विविधापतु, रत्नं संघसमनत्थि तस्मात् सोति भवन्तु ते. संघो विशुद्धो वर्धखणीयो संतिन्द्रियो सबमलपणीयो, गुणेहिनेकेयि समधिपत्तो अनासभूतं प्रणमामि संघं. साधु साधु साधु. आजच्या या विशेष भागामध्ये आपण संघवंदना पाहिलेली आहेत. बुद्धवंदना, धम्मवंदना आणि आजच्या या पाठामध्ये आपण बघतोय ती संघवंदना. बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी बुद्धत्व प्राप्तीनंतर पंचवर्गीय जे त्यांचे 5 मित्र होते बुद्धांनी त्यांच्या मनात जो त्यांना लाभलेलं जे ज्ञान आहे, हे बुद्धत्वाचं ज्ञान आहे, हे मिळाले जे माझं ज्ञान आहे ते आता मी कोणाला सांगू, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये ज्या वेळेला भावना निर्माण झाली त्यावेळी बुद्ध सारनाथ असेल, श्रावस्ती असेल या ठिकाणी किंवा जो तो आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये फिरले आणि त्यांना एवढी उत्कटता झाली होती की हा जो मला मिळालेला मार्ग आहे, हे मला मिळालेले जे ज्ञान आहे ते केवळ माझ्यापुरतंच नको आहे, तर मला ते इतरांना द्यायचं आहे. संपूर्ण या मानवजातीला या ज्ञानाचं मला संपादन करायचं आहे. हे जे मला मिळाले ज्ञान आहे ते मला कोणाला तरी सांगायचं आहे. हा मिळालेला जो बुद्धत्वाचा माझा प्रवास आहे तो कोणाला तरी मला सांगू दे, अशा प्रकारची बुद्धांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये ते जे पाच मित्र होते, जे त्यांच्यासोबत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या विद्या ते शिकत होते त्या विद्यांमध्ये ते त्यांच्यासोबत मिलीन झाले होते. काही कारणास्तव त्यांच्या मनामध्ये बुद्धांबद्दल असलेली त्यांची मैत्री कमी झाली आणि ते बुद्धांना सोडून आजूबाजूच्या नगरीमध्ये निघून गेले होते. पण ज्यावेळी बुद्धांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली त्यावेळी बुद्ध प्रत्यक्षात ते पाच मित्रांच्या शोधामध्ये गेले आणि त्या पंचभिक्खूंना त्यांनी सारनाथ या ठिकाणी हे पंचभिक्खू त्यांना मिळाले, जे त्यांचे पूर्वीचे पाच मित्र होते. जसं त्या पाच मित्रांनी बुद्धांना पाहिलं, त्यांच्या मनामध्ये आलं, अरे हाच तो बुद्ध ज्यानं ध्यान मार्गामध्ये ध्यान मार्ग स्वीकारत असताना आपलं ऐकलं नाही आणि म्हणून आपण ज्या विद्या शिकत होतो ते बुद्धांनी सोडून दिल्या, नाकारल्या, त्यांनी टाकून दिल्या आणि म्हणून याचा कदापिही आपण सत्कार, मान, सन्मान आता ठेवायचा नाही. पण जसे बुद्ध त्यांच्या जवळ आले तसे ते जे मित्र होते, कोणी त्यांचं चिवर घेतलं, कोणी त्यांच्या आजूबाजूची बसण्याची व्यवस्था केली, कोणी त्यांच्या पुढे नतमस्तक झालं, कोणी त्यांना पंचांग प्रणाम केला. असं करता करता ते त्यांच्यामध्ये मिळून मिसळून गेले.
आणि त्यांनी बुद्धांना विचारलं की तुम्ही आमच्या शोधामध्ये आलेला आहात, तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यावेळी बुद्धांनी त्या पंचभिक्खूंना प्रथम जीवनाचा जो अर्थ आहे तो पवतन सुत्ता या सुत्तामधून प्रथम सांगितला आणि त्यानंतर या धम्माचा, या बुद्धांच्या विचारांचा जो प्रचार आणि प्रसार आहे तो संपूर्ण एशिया असेल, संपूर्ण बौद्ध राष्ट्रांमध्ये असेल, तो या पंचभिक्खूंच्या माध्यमातून, कित्येक भिक्खूंच्या माध्यमातून हा जो विचार आहे तो या जगभरामध्ये पोहोचण्याचं काम केलं. आणि म्हणून बुद्धांच्या त्या विचारांचा, बुद्धांचा तो विचार सांगण्याचा एक फार मोठा असा समूह निर्माण झाला. त्या समूहाला बौद्ध त्रिपिटकामध्ये, बौद्ध ग्रंथांमध्ये भिक्खू असं म्हटलं जातं, कल्याण मित्र असं म्हटलं जातं, भंते असं म्हटलं जातं किंवा पवित्र असा भिक्खू श्रावक संघ असं म्हटलं जातं. आणि म्हणून संघाची व्याख्या समजून घेत असताना केवळ हा चिवरधारी व्यक्ती म्हणजे संघ नव्हे, तर त्यांना दिलेली चांगल्या उपासकांनी जी साथ आहे, मग त्यामध्ये भिक्खुनी असतील, भिक्खू असतील, उपासक असतील आणि उपासिका असतील, या सर्वांचा मिळून एक चांगल्या प्रकारचा समाज निर्माण होतो. आणि म्हणून संघभावना ही या चार जोड्यांच्या माध्यमातून आपणाला अनुभवायला मिळते. या चार व्यक्तींचा बनलेला जो समाज आहे त्या समाजाच्या माध्यमातून संघभावना निर्माण होते. आणि म्हणून भिक्खू आणि भिक्खुनी हे बौद्ध धर्माचे आदर्श असं व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांनी जो केलेला त्याग आहे तो मानवी जीवनामध्ये एका विशिष्ट समाजाला किंवा मानवजातीच्या एखाद्या विशिष्ट अशा प्रवाहाला यशाच्या उंच शिखरावर घेऊन जायचं काम करत असतो. म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये जो प्रामाणिक भिक्खू आहे, ज्यानं या विचारासाठी त्याग केलेला आहे, ज्यानं या प्रचार प्रसारासाठी स्वतःचं फार मोठं योगदान दिलेलं आहे, ज्याच्या जीवनाचा उद्देश हा फक्त आणि फक्त बुद्धांचा जो संदेश आहे तो या जनमानसांमध्ये पेरण्याचा असतो. तो कोणत्याही आपल्या मनामध्ये लाभ न ठेवता, द्वेष न ठेवता, लोभ न ठेवता, आळस न ठेवता हा बुद्धांचा जो विचार आहे तो क्षणो आणि क्षणाला इतर माणसांपर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिक काम करत असतो. त्यांच्या आयुष्यामध्ये मिळालेलं जे दान आहे त्या दानाच्या माध्यमातून येणारी भक्कम आणि मजबूत पिढी घडवण्याचं काम हे श्रावक भिक्खू करत असतात. आणि म्हणून अशा चांगल्या कर्तव्यनिष्ठ आपल्या भावनेवरती, आपल्या विचारांवरती ज्यांचं सजग असं लक्ष आहे, अशा भिक्खूंना आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला पाहिजे. त्यांच्या माध्यमातून शाळा घडवल्या पाहिजेत, त्यांच्या माध्यमातून सेमिनरींची निर्मिती केली पाहिजे, त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीसाठी फार मोठं ज्ञानाचं वैभव आपण उभं केलं पाहिजे. आज जर भारताचा अभ्यास करत असताना, आज भारताची स्थिती बघत असताना अशा प्रकारची फार कमी उदाहरणं आपल्याला भारतामध्ये बघायला मिळतात. बुद्धांच्या काळामध्ये देखील भिक्खूंची फार मोठी संख्या होती, पण सम्राट अशोकानं धम्मराज्य आणल्यानंतर त्यातील अशा दुर्गतीला गेलेल्या व्यक्तींचा त्यानं नायनाट केला, त्यांना त्याच्यातून बाहेर काढलं आणि धम्मगतीला पुन्हा एकदा मजबूत गती देण्याचं काम राजाधिराज सम्राट अशोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून कोणी नुसता चिवर घेतला म्हणून भिक्खू होत नसतो, तर त्या चिवराला न्याय देण्याचं काम, त्या चिवरावरती प्रामाणिकपणे येणाऱ्या समाजामध्ये चांगल्या प्रकारची पिढी निर्माण करण्याचं काम, माणसांमध्ये असलेले जे मतभेद आहेत, माणसांमध्ये असलेले जे मनभेद आहेत, माणसांमध्ये असलेली जी विषमता आहे, अंधश्रद्धा आहेत, यांचं पागोटं जे आहे ते त्यांच्या मनातून दूर काढून टाकणारा भिक्खू समाजामध्ये निर्माण होण्याची काळाची गरज आहे. आणि म्हणून अशा भिक्खूला, अशा भिक्खूंच्या संघाला मी या वंदनेद्वारे वंदन करतोय. अशा भिक्खूंच्या माध्यमातून येणारी सुशिक्षित, चांगली, निर्व्यसनी पिढी निर्माण करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि म्हणून या कार्याला माझं नमन असो. जीवनामध्ये अनेक प्रकारची जी रत्न आहेत त्या रत्नांपेक्षा बुद्धांचा जो हे संघरत्न आहे, या संघरत्नाला मी त्रिवार वंदन करतो. या संघरत्नातूनच येणारी पिढी ही बलाढ्य, सामर्थ्यवान, मानसिकरित्या मजबूत बनू शकते, यावरती मी विश्वास ठेवतोय. मानवी जीवनामध्ये मनाचा आणि शरीराचा जो घनिष्ठ असा संबंध आहे, या संबंधांच्या माध्यमातून माणूस घडण्याची जी प्रक्रिया आहे ती या संघाच्या माध्यमातून निर्माण केली जाते. माणसाच्या ज्ञानाचं जे तर्कशील अशी शक्ती आहे, चांगला आणि वाईट याच्यावरती विचार करण्याची जी पावर आहे ती या संघाच्या माध्यमातून, संघ सहभागातून निर्माण केली जाते. आणि म्हणून आपण जर बघितलं, प्राचीन बौद्धांची जी विहार आहेत, प्राचीन बौद्धांची जी स्तूप आहेत, प्राचीन बौद्धांची जी जागा आहेत, ती संपूर्ण विश्वामध्ये आदर्श ठरले. आपण जर बघितलं, नालंदा असेल, तक्षशिला असेल, विक्रमशिला असेल, अमरावती असेल, अशा प्रकारची जी बौद्ध विहार होती ती बौद्धांची विद्यापीठं झाली. एवढी प्रचंड ताकद या संघामध्ये आहे. हा जो बुद्धांचा पवित्र असा संघ आहे तो मानवजातीला तर्कशीलरित्या चांगलं काय वाईट काय किंवा धम्म जीवनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा समाज निर्माण करण्याचं काम करत असतो. आणि म्हणून प्रत्येक भिक्खूची ती जबाबदारी आहे की मी ज्या वेळेला भिक्खू जीवनामध्ये प्रवेश करतो, मी ज्यावेळी संसाराचा त्याग करतो, त्यावेळी माझं उद्दिष्ट आहे एक चांगल्या समाजाची निर्मिती करण्यासाठी मी दिलेलं जे योगदान आहे त्याला मी न्याय देतोय की काय, याच्यावरती आपलं सम्यक असं लक्ष असलं पाहिजे. आणि म्हणून बुद्धांच्या काळामध्ये संघ निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती कोणत्याच धर्मामध्ये आपल्याला प्रत्यक्षरित्या अशा प्रकारची दिसून येत नाही जी बौद्ध संस्कृतीमध्ये आहे. आणि म्हणून उद्याचा येणारा भारत घडवायचा असेल, हे राष्ट्र निर्माण करायचं असेल तर केवळ आणि केवळ ते संघाद्वारेच घडलं जातं. आज आपण बघितलं समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा राष्ट्रवाद आपल्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न करतो. एक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करते, एक माणूस दुसऱ्या माणसाचा द्वेष करतो, समाजामध्ये वितुष्ट निर्माण होतं आणि आपण त्याला धर्माच्या नावाने धर्म समजतो. धर्म माणसा माणसामध्ये भेद करणारा नसतो असं बुद्धाने सांगितलं. आणि म्हणून येणाऱ्या कालामध्ये तुम्हाला राष्ट्र निर्माण करायचं असेल तर आणि तर केवळ या संघाच्या माध्यमातून माणूस आणि माणूस जोडला जाऊ शकतो. आणि ही प्रचंड मोठी ताकद संघामध्ये आहे. संघाचा जो हा विचार आहे तो बलाढ्य आहे, तो माणसाला जोडण्याचं काम करतो, माणसातील वाईट प्रवृत्ती आहे त्या दूर करण्याचा भाग करतो. आणि म्हणून संघामध्ये सामील झाल्यानंतर, संघामध्ये समाविष्ट झाल्यानंतर, संघाचा हा छोटा मोठा अभ्यास केल्यानंतर ते आपली जबाबदारी बनते की या संघामध्ये मला कशा प्रकारे कोणत्या प्रकारे योगदान द्यायचं आहे आणि कशा प्रकारचा चांगला तरुण, चांगली तरुणी मला निर्माण करायची आहे. हे संघाचं विशेष असं महत्त्व या विधीद्वारे आपण अनुभवत आहोत. आणि म्हणून संघ कसा आहे? शांत चित्त. कोणी त्याच्या मार्गामध्ये किती अडचणी आणल्या तरी त्याचं जे चित्त आहे ते शांत आहे.
तो निर्मल मनाचा आहे, तो वाईट गोष्टींपासून अलिप्त आहे, तो पंचशिलांचं, अष्टशिलांचं, जास्तीत जास्त उपोसथांचं पालन करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासमोर एखादा उपासिका, एखादी उपासिका आली तर ती नम्रपणे त्यांचा आदर करते. आणि म्हणून बुद्धांचा जो हा पवित्र असा श्रावक संघ आहे तो चांगल्या मार्गावरती आरूढ झालेला आहे, उत्तम जागेवरती निघालेला आहे. त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ न्याय ज्ञानाची क्षमता आहे. त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ चांगल्या मार्गाचाच तुम्हाला अवलंब दिसेल. आणि म्हणून हा जो बुद्धांचा संघ आहे तो आदर करण्यास उपयुक्त आहे. त्याचं जे स्थान आहे ते आदरणीय आहे, सन्माननीय आहे. पालिगाथेमध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या भिक्खूला दिलेलं जे दान आहे, असं हे पुण्यकर्म जे आहे ते अतिशय महान आहे. आणि म्हणून बौद्ध संस्कृतीमध्ये संघवंदनेमध्ये संघाचं जे महत्त्व आहे ते अपार आहे. त्यांनी जो केलेला त्याग आहे, त्यांनी या त्यागातून निर्माण केलेलं जे सामाजिक वैभव आहे त्याची आपण कशामध्येही गिनती करू शकत नाही. ते उपासक आणि उपासिका आणि संपूर्ण मानवजातीला केवळ आणि केवळ जगण्याचाच मार्ग दाखवत असतं. त्यांच्या मार्गावरती त्यांना ऐकणारे या प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये या सन्मार्गावरतीच जातात. आणि म्हणून संघ हा निर्मल मनाचा आहे. त्याचं चित्त हे नैसर्गिकरित्या शांत आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुजाभाव नाही. तुझा माझा धर्म, कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा त्याच्या मनामध्ये नाहीत. त्याच्या मनामध्ये केवळ एक माणूस आणि संपूर्ण मानवजातीचा इतिहास हाच त्याच्या मनाचा केंद्रबिंदू आहे. तो प्रत्येक सजीवाकडे केवळ एक सजीव म्हणूनच बघतो. जसा प्रत्येक माणूस सुखी राहण्याचा प्रयत्न करतो, तसं संपूर्ण विश्वातील जी सजीव आहेत, छोटे छोटे जीव आहेत, जंतू आहेत, ही ब्रह्मांडातील असलेली जी सजीवाची जी किमया आहे, प्रत्येक सजीव हा त्याला सुखी झालेला हवा अशी त्याच्या मनाची भावना झालेला आहे. आणि म्हणून हे जे सामर्थ्य आहे हे बुद्धांच्या विचारांनी त्याच्या मनामध्ये प्रेरित केलेलं आहे.
जसं आपण एखाद्या अंधारामध्ये एखादी पणती लावतो आणि ती पणती आजूबाजूचा जो अंधार आहे ती प्रकाशमान करून टाकते, तशा तशा ज्या ज्या व्यक्ती या भिक्खू संघाच्या माध्यमात येतात, ज्या ज्या व्यक्ती चांगल्या उपासक आणि उपासिकांच्या माध्यमात येतात, चांगल्या भिक्खूंच्या आदर्शमय अशा जीवनाच्या व्याख्यानामध्ये येतात, त्यांचा जो हा जीवन मार्ग आहे तो अनुसरतात, त्या त्या व्यक्ती जीवनामध्ये मंगल आणि मंगलच व्यक्त करतात, आपल्या जीवनामध्ये सुखाची भरभराटी करतात. आणि म्हणून हे जे संघरत्न आहे ते सोने, चांदी, नाणे, माणिक, मोती या हिऱ्यांची जरी चोरी झाली तरी संघरत्नाने दिलेला जो विचार आहे त्याची कदापिही चोरी होत नाही. आणि म्हणून मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या विशेष पाठामध्ये आपण बुद्धांचं जे हे संघरत्न आहे, बुद्धांची जी संघवंदना आहे त्याचं विशेष असं महत्त्व आजच्या या छोट्याशा वेळामध्ये जेवढं मला तुम्हाला सांगता आलं, जेवढं माझ्या या अपुऱ्या ज्ञानाने मला त्याची जाणीव झाली ते मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हे आवडलं तर तुम्ही हे इतरांपर्यंत पोहोचवा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम करतो आणि तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो.